तर हाय, आजचा ब्लॉग मी सुरुवात करत आहे, कारण की 2-4 दिवस झाले माझा ना व्हिडिओच येत नाही आहे, कारण की तब्येत पण खूप खराब आहे आणि व्हिडिओ टाकायला म्हणजे रेकॉर्ड करायला पण टाईम नाही आहे, कारण की माझ्या लहान मुलाची पण खूप तब्येत खराब आहे. तर मी ना काही गोष्टी अशा रेकॉर्ड केलेल्या बाबांच्या, म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या, सासूंच्या, नंदेच्या, या सगळ्यांचे व्हिडिओ मी रेकॉर्ड केले होते. तर मी काही टाकले नाही, मी म्हटलं नंतर टाकेन जेव्हा काही टाकायला नसेल तेव्हा. तर म्हटलं चला आता रेकॉर्ड केलेलं काहीच नाही आहे तर आपण ते टाकूया, म्हणजे कसं तुम्हाला पण आमची फॅमिली दिसेल. तर माझ्या फॅमिलीमध्ये आहे एकूण, मोजायचं नाही पण सांगते, सासू, सासरे, नणंद, छोटे मोठे नंदवा, त्यांचे दोन मुलं आणि एका मोठ्या नंदेला आहेत एक मोठी दिदी, म्हणजे आमची सगळ्यात लाडकी दिदी आहे ती, कारण की आमच्या पुऱ्या घरामध्ये मुली कोणालाच नाही आहेत, त्या मोठ्या ताईंनाच एक मुलगी आहे. तर आम्ही त्यांचं एकदम जो हुकूम सर आखो पर असं म्हणजे ते सांगतात एक हुकूम, तर एकदम त्यांच्यासाठी सगळंच काही. माझा मुलगा आहे ना, ताप आलेली आहे त्याला, पण तो मोठा आहे ना चोरून आईस्क्रीम खातोय, तर हा छोटा पण म्हणतोय मला आईस्क्रीम दे, तर मग त्याच्यासाठी त्याचं रडणं चालू आहे. बघा तो किती एकदम प्रोफेशनली एकदम एवढा टेन्शनमध्ये येऊन रडतो ना. आता म्हणतोय पप्पाला फोन कर, पप्पा पप्पा करतोय, म्हणजे कसं पप्पाला आईस्क्रीम घेऊन बोलवायला. तर बघा तुम्हाला मी दाखवते त्याला एकदा. घरबीर असं आवरलेलं बघू नका बरं का, थोडंफार त्रास होतोय मला, त्यामुळं मी आवरलं काहीच नाही आहे, नंतर आवरलं जाईन हळूहळू, पण मुलाची आणि आपली तब्येत सगळ्यात महत्त्वाची नाही का. तर बघा माझा मुलगा काय करतो. हाय बोल, हाय बोल, काय पाहिजे, काय पाहिजे तुला, काय पाहिजे? आईस्क्रीम पाहिजे. आणि पप्पाला सांगायचं का फोन करून आईस्क्रीम आणायला? पप्पाला सांगू हा आईस्क्रीम करायला फोन आपण, म्हणजे आईस्क्रीम आणायला सांगू पप्पाला, बरं का? ठीक आहे, हाय कर मग, हाय कर. नाही करणार हाय. माझं म्हणणं असं होतं की रेकॉर्ड केलेले क्षण हे कायम म्हणजे राहतात जपून. आणि मग सगळे एकत्र फॅमिली होती, सासू सासरे नंदा त्यांची मुलं, आम्ही सगळे, काय सगळी फॅमिली एकच आली, तीच संपत्ती नाही का आपली. आणखी एकच मुंबईला पण आहेत त्या सगळ्या नंदा, त्यांच्यात म्हणजे त्यांना पण आहे ना, ह्या माझे मिस्टर आहेत ना, त्यांना पण एकदम जीव लावतात भावासारख्या एकदम. ह्या दोघी पण खूप जीव लावतात. तर बघा त्यांचं त्यांचं ते इतकं आहे का बापरे बाप, बस सोडूच नका. ह्या दोघी बी ताई लहाने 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 दोन मुलांचे पप्पा झाले तरी पण त्यांना एकदम लहान लेकरासारखेच समजतात या दोघी बी. तर मला आहे ना त्यांच्यासाठी खूप म्हणजे इतक्या छान आहेत त्या की तुम्हाला सांगून फायदाच नाही. आमच्या लग्नाला झालेत 8 वर्ष झालेत आमच्या लग्नाला, पण आम्ही म्हणजे आम्ही तिघीजणी असे राहतो जसे माझे सासरे पण तेच म्हणतात की आम्हाला जसे दोन तशी तू तिसरी आहे, म्हणून त्यांचे जे एकदम कॉमेडी करतात आणि एकदम म्हणजे वडिलांसारखं जीव लावतात ना, तर त्यांचं तेच बघून मला इतका आनंद येतो की खूप नशीबवान पण आहे मी.
तर बघा तुम्ही ब्लॉगमध्ये, तुम्हाला दिसेलच काय काय नाही. तर एकदम बघा ना, इतके हसतात ते, इतकं आम्ही जोरजोरात हसते ना अक्षरशः त्यांच्यासमोर. बापरे, मज्जाच आली आहे ब्लॉग बघून. तर बघा तुम्ही ब्लॉग पुढचा. हाय करा दीदी. आयुष हाय कर. दादा हाय करा. हाय करा ना. ह्या आमच्या मोठ्या ताई, हे दादा त्यांचे मिस्टर, ह्या आमच्या सासूबाई. हाय करा आई, हाय हाय करा ना. <laughs> हे भावेश आहेत आमचे भाचे. हाय आमच्या छोट्या ननंदबाई. जेवण झालं का?
हो, झालं.
तुम्ही बोला ना, जेवण झालं का?
जेवण झालं का?
हा. तर भैया इकडे या.
भैया गेलाय तिकडे. भैया.
हाय करा. कधी आले बाबा तुम्ही?
मी 4 वाजेपासून आलोय.
<laughs>
पनीरची भाजी खाल्ली.
अजून काय?
केळे आणि केळी खाल्ली.
याची टाकी आणली
दळण करून आणलंय.
सुनाला.
हवा हा. अजून बाबा?
सून लय लाडकी आमची.
अगं बाय बाय. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या आणि व्हिडिओला लाईक करा. बघा, थोडे थोडं अजून पण डचकते बोलायला, तर काही हरकत नाही. पुढे जाऊन आपल्याला खूप काम करायचं आहे मला पण, कारण की कसं सगळ्यांसाठी आपल्याला काही ना काही करायचं असतं. मी तर असंच कॅज्युअली चालू केलं तर आपलं चॅनल, म्हटलं चला आली तर आली ग्रोथ. पण 3 महिने का 2 महिने माहीत नाही, 2च महिन्यात माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि मी इतकी खुश झाली, इतकी खुश झाली. त्याच्यानंतर मला आहे ना मुलं सांभाळणं आणि व्हिडिओ बनवणं त्याच्यात खूप, म्हणजे ते एक कार्टून बनवायची ना सुरुवातीला मी, तर एवढा टाईम जायला लागला. तर मी म्हटलं जाऊ दे, ब्लॉगच टाकूया आपण. कसं रेसिपी स्वतःचे ब्लॉग टाकले तर एकदम फरक पडतो है ना. म्हणजे एडिटिंग नाही काही एवढी हाय नाही, फक्त सुरुवातीला थोडेफार गाणे बिणे लावावे लागतात. तर बघा तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. बघा बोलताना जीभ बघा. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या घरची फॅमिली कशी वाटली ते नक्की सांगा. नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही कधी दिसेल, म्हणजे माझी मुंबईच्या पण नणंद आहे, ताई आहेत, त्या सगळ्या ते जर दिसतील तर म्हणजे कधी त्यांना भेटायला जाईल ना मी, तर त्यांच्यासोबत बी एक ब्लॉग बनवेन मी तुमच्यासाठी. तर तुम्हाला त्या पण दाखवेल. इतक्या फ्रीली आहेत ना सगळेच. आणि खरंच मी खूप नशीबवान आहे त्यांच्यासारख्या मला सगळ्यांसारख्या सासू सासरे नंदा दादा, म्हणजे दादा मी म्हणजे नंदावांना दादाच बोलते, कारण की ते एकदम बहिणीसारखे जीव लावतात. त्यांना ना बहीणच नाही आहे, दोन भावांमध्ये मी एकटीच बहीण आहे, म्हणजे आम्ही राखी बांधते ना त्यांना. तर तेच आहे. चला व्हिडिओला लाईक करा आणि काळजी घ्या स्वतः, आणि भेटूया पुढच्या मजेदार ब्लॉगमध्ये. अशी आमची फॅमिली एकत्र येतच राहते जेव्हा फेस्टिवल असतात तेव्हा. तर भेटूया नंतर. माझा मोठ्या मुलाने ना शर्ट नाही घातलाय, त्यामुळे ना तो मधामधात येतोय. तर मग ठीक आहे, चला बाय बाय.